बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी समोर येते. सिंधू पाणी करारावर सध्या बैठक सुरू आहे. जलशक्ती मंत्री सी आर पाटील हे आता बैठक घेणार आहेत आणि आज संध्याकाळी मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत ही बैठक पार पडेल. काल केंद्र सरकारने पाकिस्तानसोबतचा सिंधू पाणी करार स्थगित करण्याचा निर्णय घेतला होता. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर हा महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलाय आणि त्यावर आता बैठक देखील पार पडणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे, या दहशतवादी हल्ल्यानंतर मोदी सरकारनं कठोर पावलं उचलत पाच मोठे निर्णय आणि त्यापैकी एक सिंधू पाणी करारावर आज बैठक पार पडत आहे.
बिलकुल हा करार महत्वाचा होता, परंतु हा करार आता त्या संदर्भामध्ये महत्वाची भूमिका घेतलेली आहे. हा करार तोडला जाईल आणि आज ही महत्वाची बैठक होणार आहे. सी आर पाटील जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होईल. याचा परिणाम काय होणार आहे? याचा परिणाम असा होणार आहे की साधारणतः सिंधू नदीचं पाणी जे आहे ते वीस टक्के भारत रोखू शकतं. पाकिस्तानमधील दोन टू पॉईंट सिक्स हजार एकर जमीन जी आहे ती या सिंधू नदीच्या पाण्यामुळे ओलिताखाली येते आणि ती जर वीस टक्के जर पाणी थांबवलं तर पाकिस्तानचं घसे कोरडं होणार आहे आणि म्हणूनच हा मोठा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. सिंधू नदीचं पाणी हे पाकिस्तानसाठी जीवन आहे आणि तो तेच पाणी रोखण्याचं काम जे आहे ते केले जाणार आहे. कारण जे हल्ले केले जातात दहशतवादी ते कुठेतरी थांबावे याच्यासाठी हे महत्वाचं पाऊल उचललेलं आहे. यापूर्वी भारताने हे पाऊल उचललं नव्हतं, परंतु आता हे पाऊल उचललेलं आहे आणि त्याच्यावर आज हा शिक्कामोर्तब केला जाणार आहे. खरं तर पाकिस्तानला तीन चार नद्या ज्या आहेत ना त्यांच्यामुळं पाणी मिळतं. त्याच्यामध्ये सहा नद्या आहेत, ब्यास, रावी, सतलज ज्या आहेत त्या भारताकडे पाणी येतं आणि सिंधू, चिनाब आणि झेलम याचं पाणी जे आहे ते पाकिस्तानला जातं. तर त्यापैकी सिंधूचं पाणी जे आहे ते रोखण्याचा निर्णय जो आहे तो आता घेतला गेलेला आहे.
निश्चितच रामराजे, एकीकडे ही सिंधू पाणी करारावरची बैठक आणि दुसरीकडे पाकिस्तानमध्ये सुद्धा एक बैठक पार पडत आहे या निर्णयावर चर्चा करण्यासाठी.
बिलकुल चिंता हीच आहे की सीमेवरची लढाई वेगळी असते आणि त्याचबरोबर पाण्यावरची लढाई सुद्धा ही वेगळी असते. कारण पाणी हे जीवन आहे आणि पाण्या पाणी रोखण्यामुळं जी उत्पन्न आहे शेतकऱ्यांचं पाकिस्तानच्या भागातलं त्यांना मोठा फटका बसणार आहे. त्याचबरोबर पिण्यासाठी पाणी मिळणार नाहीये आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्थेला सुद्धा झटका बसू शकतो आणि त्यासाठीच हा मोठा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. त्याचा परिणाम सुद्धा पाकिस्तानवर होणार आहे. त्यामुळे त्या संदर्भामध्ये सुद्धा बैठका चालू आहेत.
निश्चितच धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.